माझं नाव राजेश एकनाथ कळकुंबे, राहणार भोसा, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. माझा अनुभव दोन हजार अठरा एकोणीस आहे. ही माझी आई आहे. अं, आईला मणक्यामध्ये गॅप होता. आई एका ठिकाणी झोपून होती. मला असं माहिती झालं की मलकापूरला जा आणि तिथून आशीर्वाद घेऊन घेतल्यानंतर अं, आजार बरा होतो. भरपूर मी दवाखाने गेले, संभाजीनगरला गेलो, जालन्याला गेलो, असं प्रायव्हेट खाजगी दाखवलं, बाहेरचं काही असं तर असं भरपूर सांगायचे, पण विलास काही होत नव्हता. तर मी त्यावेळेस आलो, बसणं काही सुविधा नव्हती. दोन हजार अठरा एकोणीसची गोष्ट आहे. आणि आल्याच्या नंतर इथं काही एवढी व्यवस्थित सुविधा नव्हती. आलो इथं, माहिती झालं की आतमध्ये बाप्पाच्या आतमध्ये मंदिरामध्ये आम्ही अं, रात्रभर झोपलो, सकाळी वारीला लागलो. अं, अनुभव बाप्पाचे इथं ऐकले, भरपूर विश्वास बसला शंभर टक्के. आणि त्याच्यानंतर वाऱ्या गेल्या, आईला चालता येत नव्हतं अजिबात. अं, रांगेत लागून दर्शन वगैरे घेतले. त्याच्यानंतर मी वैयक्तिक वाऱ्या केल्या, काही आईनं दोन तीन केल्या माझ्यासोबत. आई जवळपास अं, नव्वद टक्के क्लिअर झाली, आईला क्लिअर चालता येते. हा माझा त्यावेळेस पहिला अनुभव आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये जातो असा हा या मंचातील मोठ्या आवाजामध्ये.